श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय साधा सोपा उपाय पाहणार आहोत. तर उद्या चोवीस जून असणार आहे आणि उद्या बुधवार आहे. बुधवारी ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे. तर या अमावस्येचा प्रारंभ आज मंगळवारी झालेला आहे आणि ही जी अमावस्या आहे तर ती उद्या चोवीस जूनला समाप्त होणार आहे. आणि उद्या संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, घरात धनधान्य पैसा कधीच कमी पडणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, अमावस्या ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अमावस्येचा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात असं म्हटलं जातं. तर या अमावस्येच्या दिवशी अनेक सेवा उपाय हे केले जातात आणि म्हणूनच हा उपाय आपण करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान, पिंपळाच्या झाडाची एक काडी आणि एक दिवा, स्वच्छ दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तर हे साहित्य लागणार आहे. तर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावता तर तो दिवा तुम्हाला घासून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे. आता हे पिंपळाचं पान आणलेलं आहे तर ते तुम्हाला सकाळीच आणून ठेवायचं आहे. हे तुम्हाला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्यानं धुतल्यानंतर न तुम्हाला हळदी आणि कुंकू एकत्र करून याची पेस्ट तयार करायची आहे. आणि या पेस्टनं तुम्हाला या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग ती तुमची धनप्राप्तीसाठी असेल, नोकरीसाठी असेल किंवा इतर कोणत्या कामासाठी असेल तर ती इच्छा तुम्हाला थोडक्यात या पिंपळाच्या पानावरती लिहायची आहे. आता यासाठी आपल्याला पाच प्रकारचे धान्य लागणार आहेत. त्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी या प्रकारची पाच धान्य घ्यायचे आहेत. तर ही पाच धान्य तुम्हाला एका स्वच्छ प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही ही जे इच्छा लिहिलेलं पान आहे तर ते पान ठेवायचं आहे. आणि पान ठेवल्यानंतरनं आपल्याला हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून या पानावरती ठेवायचा आहे आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता हा उपाय संध्याकाळी तुम्हाला माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तर त्यावेळी करायचा आहे. तर बघा, हा उपाय करताना तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेऊनच नेहमी कोणताही उपाय किंवा सेवा ही आवर्जून करावी. तर बघा, हा दिवा तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या मंत्रात भगवान कृष्णांसोबतच म्हणजेच भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचा सुद्धा वा वास असतो असं म्हटलं जातं. यामुळं हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करायचा आहे. या मंत्रांमुळे आपली इच्छापूर्ती जी आहे तर ती लवकरात लवकर होते. इच्छापूर्तीसाठी हा खूप प्रभावी मानला जातो. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटल्यानंतरनं तुम्हाला ही जी दिव्याची प्लेट आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. धनधान्य आपल्या घरामध्ये बघा लक्ष्मी असते, म्हणजे आपण पैसा धनसंपत्ती याला लक्ष्मी म्हणतो. त्याचप्रमाणे धनधान्य ही सुद्धा एक प्रकारची लक्ष्मी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला हे पाच प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे पान आणि दिव्यामधील वात आणि जे धान्य आहे तर ते धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि ही वात आणि पान तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. अतिशय साधा सोपा उपाय असणार आहे. प्रत्येकानं आवर्जून नक्की करून पहा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.